बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. शिर्डी येथील हॉटेल साईरंग या ठिकाणी चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकलाय. यामध्ये दोन पीडित मुलींची सुटका करत एका महिला आरोपीला ताब्यात घेतलं गेलंय. डीवायएसपी शिरीष वमने यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिर्डी कनकुरी रोडच्या बाजूला हॉटेल साईरंग या ठिकाणी हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवलं जातंय आणि वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय अशी माहिती डीवायएसपी शिरीष वमने यांना मिळाली. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकला आणि दोन पीडित मुलींची सुटका केली आहे, तर एका महिला एजंट आरोपीला ताब्यात घेतलं गेलंय. पोलीस अंमलदार वाघचौरे यांच्या फिर्यादीवरून या आरोपी महिलेवर शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, हेड कॉन्स्टेबल इरफान शेख, अशोक शिंदे, बाबा खेडकर, दातीर, वाघचौरे, रासकर, श्याम जाधव, दिनेश कांबळे, चालक आप्पासाहेब थोरमिसे यांनी केली. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.